नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हजारो सोलापूरकरांची उपस्थिती, दयावान ग्रुपच्या दहीहंडीत साकारला वैकुंठ गमन सोहळा. दहीहंडी मिरवणुकीत दयावान ग्रुपनं बाळीवेस येथील विजयी चौकात सादर केलेल्या जगतगुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज वैकुंठ गमन या हलत्या देखाव्यामुळे वातावरण भक्तिमय झाले. भगवान श्रीकृष्णांची आकर्षक प्रतिमा, प्रत्यक्ष वरुण राजानं केलेले गोविंदा पथकाचे स्वागत, अशा वातावरणात वडार समाज गोविंदा पथकानं दयावान ग्रुपची तीस फूट उंचीवरील दहीहंडी फोडली. दहीहंडीचे यंदाचं हे सोळावे वर्ष होते. प्रारंभी माजी राज्यमंत्री आमदार विजय देशमुख, माजी नगरसेवक अनंत जाधव, संयोजक आणि माजी नगरसेवक विनायक विटकर, अध्यक्ष अशोक अलकुंटे, महेश तापडिया, शशिकांत चव्हाण, शिवानंद पाटील, प्रमोद मोरे, दशरथ कसबे, अमोल झाडगे, योगेश कुंदूर आदींच्या प्रमुख उपस्थितीत दहीहंडीचं पूजन करण्यात आले. यावेळी दयावान ग्रुपनं सादर केलेल्या वैकुंठ गमन प्रसंगी पुष्पक विमानात बसलेले जगतगुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज या हलत्या देखाव्याचं उपस्थित हजारो सोलापूरकरांनी कौतुक केले. या प्रसंगी महेश तापडिया, अमोल झाडगे, योगेश कुंदूर, प्रवीण भोसले, देविदास इरकल, गणेश कंदलगावकर, नागेश अलकुंटे, वैभव मुद्दे, संकेत कुलकर्णी, उमेश इरकल, सचिन अलकुंटे, योगेश अलकुंटे, विशाल शिंगे, अनिकेत विटकर, सुशील कुमार व्यास, कुमार यमपुरे, शिवराज अलकुंटे, शिवाजी हके, विनोद बंडगर, मनोज सुरवसे आदी उपस्थित होते.